हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे, मैत्रिणीचे, ताईनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ आहे शुक्रवार, शनिवार आणि सोमवार असे 2-3 दिवसाचे व्हिडिओ मी एकाच व्हिडिओमध्ये ॲड केले आहे. जास्त मोठे नाही, छोटे छोटेच आहे, त्यामुळं तुम्हाला 3 दिवसाचे असे व्हिडिओ दिसतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ कंटिन्यू करा आणि कसा वाटला ते नक्की सांगा. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आहे गेल्या शुक्रवारचा, म्हणजेच आज शुक्रवार आहे, तसंच गेल्या शुक्रवारचा हा व्हिडिओ मी केला होता, ब्लॉग बनवला होता. तर गेल्या शुक्रवारी छान असं सकाळीच हळदीचं लेपन, रांगोळी वगैरे छान काढली होती. संध्याकाळच्या वेळेस दिवा लावला होता, पण आमच्या इथं हवा खूप येते, तर दिवा राहतच नाही, 2-3 वेळेस लावून होतो. आणि हे बघू शकताय, हे नारळ होते खूप असे जमा झाले होते, असे एकूण 10 नारळ होते, ते फोडले होते. आणि हे बघा, तुम्ही म्हणता भाज्या एवढ्या बाहेर, तर बघा बघा फ्रीजमध्येच बंद झालं, फ्रीजची पूर्ण गॅस गेली. आणि हे तूप आहे ना, तर मग रात्री फ्रीज बंद झालं, दिवसभरात रात्री समजलं की फ्रीजच बंद झालं, कुलिंग होणं बंद झालं. मग मी थोडंसं तूप जे जमा केलं होतं, सॉरी मलाई, मग त्याचं तूप बनवलं आणि ते तेवढं तूप झालं होतं. आणि हा शुक्रवारचाच आहे. तर स्वयंपाकामध्ये गाजरचा हलवा म्हणले आज करावा, दीदीला खायचा होता गाजरचा हलवा. छान असा स्वयंपाक केला होता, गाजरचा हलवा केला होता. आणि शुक्रवार असल्यामुळे कुंचनची सेवासुद्धा केली होती, छानपैकी कुंचनची सेवा केली होती. नंतर दुसऱ्या दिवशीचा पण थोडासा व्हिडिओ मी शूट केला आहे. कुंचनची म्हणजे उत्तरपूजा वगैरे करतो आपण, काही नाही, साधी सोपीच अशी उत्तरपूजा करायची असती. हळदी कुंकू वगैरे लावून पाय वगैरे पडून दिवाबत्ती झालं, तेवढंच, एवढं काही नाही. आणि अगोदर पण शुक्रवारी जेव्हा कुंचनची सेवा केली त्यावेळेसही जसं आपल्याला जमन तशी आपण सेवा करायची असती. तर मी इथं तुम्हाला पुढं दाखवलेलं आहे. तर मी मंदिरामध्ये उभं राहून एवढं हात वर ठेवून म्हणजे एवढा वेळ जमत नाही, म्हणून मी खाली बसून पाटावर कुंचन ठेवून मग मी सगळं त्याच्यामध्ये जे कुंचनचं आहे साहित्य ते सगळं त्याच्या कुंचन भरते, लक्ष्मीदेवींचं विष्णुदेवांचं नामस्मरण करत. आणि मग कुंचन भरून झाल्यावरती मी वरती मंदिरामध्ये ठेवते आणि मग पूजा वगैरे अगरबत्ती वगैरे दाखवून मग बाकीच्या पुढच्या ज्या सेवा आहेत त्या सेवेला बसते. इथं तुम्हाला ना मी हाताला चटका लागला होता सकाळी ते दाखवत होते. तर इथं बघू शकताय, वाटाणा बटाट्याचं कालवण केलं होतं, भात आणि चपाती.
आणि हे सकाळी केले होते. मेथीचे थेपले केले होते, त्यातला एक थेपला राहिला होता, ते तुम्हाला दाखवत होते. आता काय होतं, सध्या व्हिडिओ वगैरे काढायला जमतच नाही, खूप कंटाळा येतो. आणि ही भाजी बघा, भेंडीची भाजी, तर अख्खी भेंडी, तर त्याच्यामध्ये अजून साहित्य टाकायचं आणि खूप छान खूप मस्त झाली होती, कारण दीदीला मला आम्हाला दोघींना अशीच भेंडी आवडते. आणि इथं गाजरचा हलवाही होत होता. आणि इथं बघू शकता माझा अवतार, तर तुम्ही बघू शकताय. सध्या ना खूप म्हणजे खूप कंटाळा यायला लागला आहे. डेली ब्लॉग बनवायचा पण नंतर अपलोड करायचा पण, ते एक वेळेस गॅप पडला ना एखादा दिवस तर मग नंतर कंटाळाच येऊन जातो. असंच होतं. तरी पण मी भरपूर व्हिडिओ वगैरे काढत असते, पण ते मला एडिटिंग करून अपलोड करायला पण कंटाळा येतो. तर सध्याची अशी परिस्थिती झालेली आहे, काय करणार, असं तरी टाकण्याचा प्रयत्न करते. आणि काय होतं, व्हिडिओला ना छान अशी रिस्पॉन्स भेटत नाही. एवढे मेहनत करून व्हिडिओ बनवून रिस्पॉन्स भेटत नाही किंवा प्रतिसाद काही येत नाही, लाईक भेटत नाही किंवा सबस्क्रायबर वाढत नाही किंवा वॉच टाईम वाढत नाही. त्याच्यामुळं थोडंसं कुठंतरी ना असं वाटतं ना की नको व्हिडिओ बनवायला किंवा टाकायला. पण तरी पण 2 दिवस झाले का मग मी परत मनाची तयारी करते आणि म्हणते नाही, टाकूया आपण व्हिडिओ बनवूया, एडिटिंग करूया आणि अपलोड करूया. कुठेतरी हरल्यासारखं वाटतं, पण नाही, मला स्वतःला हरू द्यायचं नाही. असं नाही की मी यूट्यूबवरतीच आहे किंवा यूट्यूबच चाललं पाहिजे, पण एक असतं ना की नाही बा, आपण एवढ्या वर्ष झाले की चॅनल चालवतो आहे, एवढ्या वर्ष झाले यूट्यूबवरती आहे, तर आपल्याला म्हणजे आपला पण चॅनल मोनिटाईज झाला पाहिजे किंवा आपल्यालाही छान असे वॉच टाईम भेटले पाहिजे, सबस्क्रायबर वाढले पाहिजे, आपलंही नाव ह्यातून काहीतरी आलं पाहिजे, असं वाटत असतं मनाला कुठंतरी. बाकी दुसरं काही नाही की पैशासाठी किंवा काही, पण एक स्वतःची एक जिद्द असते की मी जे करते ते नाही स्वतःचं म्हणजे हे करण्यासाठीच करत आहे. तर ते बघू शकताय, दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ आहे, शनिवारचा, तेवढा काही शूट नाही केला. कुंचनची उत्तरपूजा करून कुंचन परत खाली करून परत भरून मंदिरामध्ये ठेवला, पूजा वगैरे करून घेतली. आणि इथून पुढं व्हिडिओ काढायला जमलं नाही, कारण की मी शनिवार होता आणि बहिणीची माझ्या तब्येत ठीक नव्हती, तर तिला भेटायला गेले होते मी आणि दीदी. तर शनिवारच्या दिवशी आम्ही म्हणजे 1 वाजता घरातून निघलो, 12:30 1ला, आणि संध्याकाळी आम्ही आलो, रात्री आम्ही आलो 10:30 वाजता. आणि मग स्वयंपाक वगैरे काहीच नाही केला, बाहेरूनच नूडल्स वगैरे मागवले, नूडल्स फ्राईड राईस वगैरे. अशा प्रकारे मग तो दिवस गेला आणि खूप थकवा जाणवत होता. बहिणीला जाऊन भेटून आले, भावाच्या पण घरी गेले, दोघांच्या घरी जाऊन दोघांना भेटून आले. खूप छान वाटत होतं असं कधीतरी गेलं, कारण मला तर लवकर एवढं लांब जायला भेटत नाही, त्यांनाही इकडे यायला भेटत नाही. कुठेतरी आपलं लहानपण हरवल्यासारखं वाटतं. आणि खरंच लहानपण ते लहानपण असतं, मोठं झालं जेथे आपापला संसार लागलं की कोणालाही एकमेकांना भेटायला भेटत नाही. तर मी गेले, मग म्हणले चला बहिणीला भेटायला आलो, भावाला पण भेटून जाऊया. आणि खूप छान वाटत होतं, लहानपणच्या आठवणी मनातल्या मनातच अशा ना जाग्या होत होत्या.